सोलापूरकरांची दोन महिन्यांची चिंता मिटली सोलापूर शहरासाठी उजनी धरणातून सोडलेले पाणी गुरुवार दिनांक सत्तावीस सकाळी औज बंधाऱ्यात पोहोचले आहे बंधारा पूर्ण साडेचार मीटर भरल्याने या पाण्याची वाटचाल चिंचपूर बंधाऱ्याकडे सुरू आहे सध्या चिंचपूर बंधाराही तीन मीटर भरला आहे शुक्रवार दिनांक अठ्ठावीस सकाळपर्यंत हा बंधाराही भरणार आहे दोन्ही बंधारे ओव्हरफ्लो झाल्यामुळे सोलापूर शहराची पन्नास ते साठ दिवसांची पाण्याची चिंता मिटली आहे सोलापूर शहराला पाणीपुरवठा करणारा औज बंधारा कोरडा पडल्यामुळे उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी भीमा नदी पात्रातून पाणी सोडण्यात आले होते सतरा फेब्रुवारीला सोडलेले पाणी दहा दिवसांचा प्रवास करून सत्तावीस फेब्रुवारीला औज बंधाऱ्यात पोहोचले आहे तब्बल एकशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास करून हे पाणी येण्यास दहा दिवसांचा कालावधी लागला आहे औज आणि चिंचपूर हे दोन्ही बंधारे पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे सोलापूर शहराची पन्नास ते साठ दिवसांची पाण्याची चिंता मिटली आहे उपलब्ध पाणी साधारणत पंधरा एप्रिलपर्यंत पुरेल इतका साठा औज आणि चिंचपूर बंधाऱ्यांमध्ये झाल्याचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी सांगितले